नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आपण आज व्हिडिओ टाकतो आहे, त्याबद्दल क्षमा असावी. काय कारणास्तव माझा व्हिडिओ टाकणं जमलं नाही. तर बघा मित्रांनो, आज आपण ज्या केंद्र सरकारतर्फे ज्या जागा आलेल्या आहेत Intelligence Bureau म्हणजेच IBच्या, याच्याबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, याच्यामध्ये Assistant Central Intelligence Officer Grade Second हे पद याच्यात भरलं जाणार आहे. तर बघा, तर याला वेतन श्रेणी किती बघा मित्रांनो, पगार किती याला, तर लेवल 7च्या याला वेतन श्रेणी मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला महिन्याला तुम्हाला 44,900 ते 1,42,400 पगार तुम्हाला याच्यात मिळणार आहे. आता यांची जागा किती बघा, आता याला UR म्हणजे अनरिझर्व म्हणजे त्याला अराखीवसाठी 1537 जागा याच्यात भरल्या जाणार आहेत. त्याचबरोबर EWS म्हणजेच आर्थिक मागासवर्ग याच्या 442 जागा भरल्या जाणार आहेत. OBCच्या 946 जागा, SCच्या 566 जागा, STच्या 226 जागा याच्यात भरल्या जाणार आहेत. म्हणजेच टोटल 3717 पद याच्यात भरले जाणार आहेत. याला तुम्हाला शिक्षणाची जी अट आहे, शैक्षणिक अर्हता जी तुम्हाला आहे ती बघा मित्रांनो, तर तुम्ही कोणत्याही विषयात तुमचा पदवी असेल म्हणजे ग्रॅज्युएशन असेल, BA असो, BSc असो, BCom असो किंवा कोणतीही पदवी असो तुमच्याकडे बॅचलर डिग्री, हे बॅचलर डिग्री याला अनिवार्य आहे. तसंच तुम्हाला कॉम्प्युटर नॉलेज तुम्हाला असणं आवश्यक आहे. तर बघा, याला वयाची अट 18 ते 27 वयाची अट याला आहे. म्हणजे तुमचं वय 10 ऑगस्ट 2025 रोजी तुमचं वय 27पेक्षा जास्त नसावं. तर याला वयाची शिथिलता बघा कशी दिली मग मित्रांनो, तर याला वयाची अट SC STसाठी 5 वर्षे सूट दिलेली आहे आणि OBCसाठी 3 वर्षाची सवलत वयामध्ये दिलेली आहे. बघा मित्रांनो, तुम्ही जाहिरात तुम्ही बघू शकता, तर 3 वर्ष OBCसाठी याला अट दिलेली आहे. तर बघा मित्रांनो, आता याची परीक्षा पद्धती कशी बघा, तर ही जी परीक्षा होणार आहे ती तीन टायरमध्ये परीक्षा होणार आहे. बघा, 3 भागात ती परीक्षा होणार आहे. पहिला टायर तो म्हणजे 100 मार्कांची तुम्हाला MCQs आहेत, म्हणजे तुम्हाला बहुपर्यायी प्रश्न तुम्हाला देण्यात जाणार आहेत. याच्यामध्ये बघा, तुम्हाला याच्यामध्ये तुम्हाला 5 भाग दिले आहेत या परीक्षेत. तुम्हाला या पेपरमध्ये करंट अफेअर्स आहेत, जनरल स्टडीज आहे, न्यूमेरिकल ॲप्टिट्यूड आहेत, रिझनिंग लॉजिकल ॲप्टिट्यूड आहे, इंग्लिश विषय आहे कंपल्सरी, असे विषय तुम्हाला याच्यात येणार आहेत. आणि चुकीच्या उत्तराला याच्यामध्ये 1/4ची याला क्रायटेरिया दिलेला आहे, म्हणजे 1/4 तुमचं याला पेनल्टी दिलेली आहे. आता टायर सेकंड बघू मित्रांनो. टायर सेकंडमध्ये टायर सेकंडमध्ये आपण हे जे टायर सेकंड जी आहे, टायर सेकंड ही डिस्क्रिप्टिव्ह टाईप याच्याने हे पेपर तुमचा राहणार आहे 50 मार्कांचा. म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये सविस्तर उत्तर तुम्हाला लिहायचे आहे बघा मित्रांनो. म्हणजेच आपण शब्द असताना सविस्तर उत्तर लिहायचं का नाही, मग त्या प्रकारे आपल्या इथं सविस्तर उत्तर लिहायचे आहे. आता बघा याचे कसे कसे बघा मित्रांनो विषय. आता याला 20 मार्काचा निबंध आहे मित्रांनो, 20 मार्काचा निबंध आहे. तसंच इंग्लिश कॉम्प्रिहेन्शन 10 मार्कांचं दिलेलं आहे. तसंच लॉंग आन्सर म्हणजे काय, लघुत्तरी सॉरी दीर्घोत्तरी प्रश्न, दीर्घोत्तरी प्रश्न आहे तुम्हाला 2 दिलेले बघा मित्रांनो. आणि दोघी प्रत्येक या दोन प्रत्येक प्रश्नाला 10 मार्क याच्यात दिले जाणार आहेत. त्यामध्ये तुमचं चालू घडामोडी येतील, तुमचं अर्थशास्त्र येईल, नंतर सामाजिक राज्यशास्त्र याच्यामध्ये येणार आहे. हे तुम्हाला जवळपास 20 मार्कांचा तुम्हाला हा पेपर तुमचा राहणार आहे. आणि तुमचा टायर थर्ड जो आहे, म्हणजे तुम्ही जर टायर फर्स्ट सेकंड तुम्ही पास झाले तर तुमचा इंटरव्ह्यू होणार आहे. तो टायर थर्डमध्ये आला म्हणजे तुमचा हा इंटरव्ह्यू 100 मार्कांचा झाला आहे मित्रांनो. बघा किती मार्कांचा, तर 100 मार्कांचा प्रश्न तुम्हाला हा इंटरव्ह्यू राहणार आहे. तर याच्यामध्ये आपण आता परीक्षा केंद्र बघितले तर परीक्षा केंद्राच्या बरेचसे त्याच्या राज्यात दिलेले आहेत, पण याच्यामध्ये आपण महाराष्ट्रात विचार केला तर महाराष्ट्रातले अमरावती, तसंच जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, सांगली, सातारा, सोलापूर असे असे ह्या जिल्ह्यात तुमची पेपर तुमचा होणार आहे महाराष्ट्रात विचार केला आपण तर. तर बघा मित्रांनो, आता याच्यामध्ये बघा मित्रांनो, आता खाली जे महत्त्वाच्या तारखा दिल्या बघा मित्रांनो इथं, तर महत्त्वाच्या तारखा कोणत्या आहे बघा. आता जर म्हणजे फॉर्म भरणे तुमचे जे आहेत, तुमचे फॉर्म भरणे 19 जुलैपासून तुमचे फॉर्म भरणे सुरू झालेले आहेत. तर तुम्हाला फॉर्म भरण्याची अंतिम मुदत तुम्हाला 10 ऑगस्ट दिलेली आहे. म्हणजे तुम्हाला 10 ऑगस्ट 2025 रोजी तुम्हाला ऑनलाईन फॉर्म पण तुम्हाला भरायचा आहे आणि तुम्हाला ऑनलाईन पेमेंट पण तुम्हाला करायचं आहे. कधी मित्रांनो, 10 ऑगस्ट 2025 रोजी, म्हणजे 10 ऑगस्ट 2025पर्यंत तुमचं ऑनलाईन फॉर्म तुमचा जमा झाला पाहिजे, भरला गेला पाहिजे आणि तुमचं ऑनलाईन पेमेंट जे आहे ऑनलाईन पेमेंट तुमचं सुद्धा भरलं गेलं असावं. त्याचबरोबर तुम्हाला ऑफलाईन चलन जे आहे ते ऑफलाईन चलन तुम्हाला बँकेत भरायचं आहे, ते तुम्हाला 12 ऑगस्टपर्यंत तुम्हाला भरायचं आहे. म्हणजे बँकेच्या वेळेत तुम्हाला हे भरणं आवश्यक आहे. तर आता आपण याला जवळपास फीचा विचार केला आपण तर बघा आता फी किती बघा मित्रांनो. आता सर्व सर्व परीक्षार्थींसाठी तुम्हाला 550 रुपये फी बघा मित्रांनो. किती? 550 फी प्रत्येकाला तुम्हाला आहे. त्याचबरोबर तुम्ही जर पुरुष असाल तुम्ही आणि तुमचं जर तुम्ही EWSमध्ये येणार, आराखीमध्ये तुम्ही येणार तर किंवा तुम्ही OBCमध्ये येणार तर तुम्हाला 650 तुम्हाला एकूण फी भरायची बघा मित्रांनो. म्हणजेच अनरिझर्व म्हणजे काय, ओपन कॅटेगरी, तसंच आर्थिक मागासवर्ग आणि OBC यांना तुम्हाला 650 रुपये तुम्हाला फी याच्यात तुम्हाला द्यावी लागणार आहे. तर याच्यामध्ये फीचा तुम्हाला डिटेल माहिती दिलेली आहे, तुम्ही जाहिरात तुम्ही बघू शकता. धन्यवाद मित्रांनो. अशा नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सब्स्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो. भेटू आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.